बॉलिवूडमधील एक लोकप्रिय अभिनेत्री, लाखो चाहत्यांची लाडकी shilpa shetty आणि तिचा पती बिझनेसमन raj kundra, हे नाव तुम्ही वारंवार ऐकलंच असेल. पण दुर्दैवाने या दोघांचं नाव चर्चेत येतं ते नेहमीच वाद, कोर्ट कचेऱ्या आणि गुन्हेगारी आरोपांमुळेच. आता पुन्हा एकदा shilpa shetty आणि raj kundra चर्चेत आलेत, कारण या दाम्पत्यावर तब्बल 60 कोटी 48 लाख रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जवळजवळ 61 कोटींच्या घोटाळ्यांचा गंभीर आरोप या दोघांवर करण्यात आलाय. ही तक्रार नोंदवली गेली आहे मुंबईतील जुहू पोलीस ठाण्यात आणि तपासाची जबाबदारी आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आली आहे. पण प्रश्न असा आहे की हा संपूर्ण प्रकार नेमका कसा घडला? शिल्पा राज यांनी खरंच गुंतवणूकदारांची फसवणूक केली होती का, की हा फक्त एक जुनाच व्यावसायिक वाद आहे? याचा संपूर्ण आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. shilpa shetty केवळ बॉलिवूड अभिनेत्रीच नाही तर बिझनेस वुमन म्हणून सुद्धा चर्चेत असते. तिच्या बिझनेस व्हेंचर्समध्ये सर्वात जास्त गाजलेलं नाव म्हणजे बॅस्टियन रेस्टॉरंट. मुंबईच्या वांद्रे वेस्ट भागात 2016 मध्ये सुरू झालेलं हे रेस्टॉरंट काही वर्षातच सेलिब्रिटी हँगआउट स्पॉट म्हणून लोकप्रिय झालं. बॅस्टियन खास करून आपल्या सीफूड डिशेससाठी प्रसिद्ध राहिलंय. आलिशान इंटेरियर्स, खाजगी वातावरण आणि ग्लॅमरस सेटअपमुळे हे रेस्टॉरंट बॉलिवूड सेलिब्रिटी, उद्योगपती आणि सोशलाइटसाठी आवडतं ठिकाण बनलंय. shilpa शेट्टीने आपल्या फिटनेस आणि हेल्दी लाईफस्टाईल इमेजला साजेसं मेन्यू डिझाईन करण्याकडेही लक्ष दिलं होतं. आता या रेस्टॉरंटची shilpa shetty सोबतच रणजित बिंद्रा नावाच्या रेस्टॉरंट व्यावसायिकासोबत भागीदारी होती. रेस्टॉरंट ओपन झाल्यानंतर काही वर्षात यांची चांगली ब्रँड व्हॅल्यू तयार झाली. इतकंच नाही तर मुंबईतल्या तरुण पिढीसाठी हे ठिकाण एक स्टायलिश डेस्टिनेशन म्हणून ओळखलं जाऊ लागलं. पण सध्या shilpa shetty आणि तिचा पती raj kundra 60 कोटी रुपयांच्या फसवणूक प्रकरणामुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. या वादानंतर काही आठवड्यातच शिल्पा शेट्टीने अचानक बॅस्टियन बंद करण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणाची सुरुवात झाली 2015 मध्ये. या प्रकरणाचा तक्रारदार आहे दीपक कोठारी, जे लोटस कॅपिटल फायनान्शियल सर्व्हिसेस या खाजगी फायनान्स कंपनीचे संचालक आहेत. 2015 मध्ये त्यांची ओळख झाली राजेश आर्या यांच्या मार्फत shilpa shetty आणि राज कुंद्राशी. या भेटीत शिल्पा राज यांनी स्वतःला best deal TV private limited या कंपनीचे संचालक म्हणून सादर केलं. कंपनीचं वर्णन त्यांनी केलं ऑनलाईन रिटेल आणि गृह खरेदीसाठी एक मोठा प्लॅटफॉर्म. त्यांनी कंपनीच्या भविष्यातील प्रकल्पांसाठी निधीची गरज असल्याचं सांगितलं आणि कोठारी यांच्याकडे तब्बल 75 कोटींच्या कर्जाची मागणी केली. त्यांनी वचन दिलं की या गुंतवणुकीवर चांगला परतावा आणि सुरक्षित व्यवहार मिळेल. चांगल्या व्याजाच्या आशेने आणि shilpa shetty raj kundra यांची मोठी प्रतिमा पाहून दीपक कोठारी यांनी या प्रकल्पात गुंतवणुकीचा निर्णय घेतला.
एप्रिल 2015 मध्ये कोठारी यांनी पहिली गुंतवणूक केली 31 कोटी 95 लाख रुपयांची. त्यानंतर सप्टेंबर 2015 मध्ये पुन्हा 28 कोटी 53 लाख रुपये गुंतवले. एकूण गुंतवणूक झाली 60 कोटी 48 लाख रुपये. आता या व्यवहारासाठी शेअर सबस्क्रिप्शन अग्रीमेंट करण्यात आलं होतं. म्हणजेच कोठारी यांना परताव्यासह कंपनीत भागीदारी दिली जाणार होती. पण पुढे जे घडलं त्याने संपूर्ण चित्र पालटलं. गुंतवणुकीनंतर अवघ्या एका वर्षात सप्टेंबर 2016 मध्ये शिल्पा शेट्टीने अचानक कंपनीच्या संचालक पदाचा राजीनामा दिला. यानंतर 2017 मध्ये raj kundra एका करारात मोठ्या चुकांमध्ये अडकला. परिणामी कंपनीला प्रचंड आर्थिक नुकसान झालं. परिस्थिती इतकी बिघडली की कंपनीवर थेट दिवाळखोरीची कारवाई सुरू करण्यात आली. दीपक कोठारी यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी व्यवसाय विस्ताराच्या नावाखाली गुंतवणूक केली होती, पण प्रत्यक्षात शिल्पा आणि राज यांनी ही रक्कम व्यवसायासाठी न वापरता वैयक्तिक फायद्यासाठी खर्च केली. याची शहानिशा झाल्यानंतर त्यांनी वारंवार पैसे परत मागितले, मात्र शिल्पा राज यांनी ना मुद्दल परत केलं ना व्याज. मग दीपक कोठारी यांनी थेट पोलिसांची मदत घेतली. जुहू पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आणि त्यानंतर फसवणूक, अपहार यांसारखे गंभीर गुन्हे दाखल झाले. आता हा गुन्हा इतक्या मोठ्या रकमेचा असल्याने तपासाची जबाबदारी आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आली. फक्त shilpa shetty आणि raj kundraच नाही, तर या प्रकरणात आणखी काही आरोपींचा सहभाग असल्याचं देखील समोर आलंय. दुसरीकडे shilpa shetty आणि raj kundra यांच्या बाजूने वकील प्रशांत पाटील यांनी मात्र आरोप फेटाळलेत. त्यांच्या मते हे एक जुनं व्यावसायिक प्रकरण आहे. कंपनी आर्थिक अडचणीत गेल्यामुळे NCLT मध्ये दिवाळखोरीची कारवाई झाली होती. यात कुठलीही गुन्हेगारी बाब नाही, फक्त व्यावसायिक तोटा झाला आहे. सर्व कागदपत्र, कॅश फ्लो डिटेल्स वेळोवेळी आर्थिक गुन्हे शाखेला देण्यात आले. त्यांच्या म्हणण्यानुसार हा आरोप shilpa shetty आणि raj kundra यांच्या प्रतिमेला मलिन करण्याचा प्रयत्न आहे. राज कुंद्राचं नाव हे पहिल्यांदाच अशा प्रकरणात आलं नाहीये. या आधीही त्यांचं नाव पॉर्नोग्राफी केस पासून ते क्रिप्टोकरन्सी स्कॅम पर्यंत अनेक वादग्रस्त प्रकरणात आलंय. प्रत्येक वेळी मोठ्या प्रमाणात माध्यमांमध्ये गदारोळ झालाय. shilpa shetty मात्र या सगळ्या वादांपासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करत आली. पण आता तिच्यावरही थेट आरोप झालेत, त्यामुळे तिच्या प्रतिमेला मोठा धक्का बसलाय. आता महत्वाचा प्रश्न असा आहे की या केसचा शेवट कसा होईल? दीपक कोठारी यांचा दावा सिद्ध होईल का, की शिल्पा राज यांची बाजू खरी ठरेल? या प्रकरणाचा शिल्पा शेट्टीच्या फिल्मी करिअरवर काय परिणाम होणार आहे? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.